नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्र म्हटलं की उपवासाचे पदार्थ आले, तर ह्या महाशिवरात्रीला काय बनवू हे विचार करत असाल तर ही रेसिपी नक्की बनवा. अगदी साधी सोपी आहे आणि झटपटसुद्धा होते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी कच्चे केळी घेतलेली आहे. ती केळी आपल्याला कढईमध्ये इथे पाण्यात टाकायची आहे आणि इथे एक बटाटासुद्धा मी पाण्यात उकडू घातलेला आहे आणि केळीसुद्धा. तर केळी छान उकडल्या गेलेली आहे. केळी कशी समजायची की उकडली की नाही, तर केळीच्या साल्टाचा कलर जो आहे तो काळा होतो अशा प्रकारे, तेव्हा समजायचं की केळी छान उकडल्या गेली आहे. किंवा त्याचे जे कवर आहे ते लगेच निघून जातं, त्याला चिरा किंवा भेगा पडतात, तेव्हा समजायचं की केळी छान उकडल्या गेली आहे. इथे केळी मी साईडला काढून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याचं साल काढून घ्यायचं आहे केळीचं. तर अशा प्रकारे केळीचं मी साल काढून घेतलेलं आहे. आता ही केळ ना मऊ पडलेले आहेत, म्हणून काय करायचं आपल्याला आता खिसणीने खिसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मॅशरने मॅशसुद्धा करून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. पण तुम्ही खिसल्यानंतर ना सगळं सेम अशा प्रकारे बारीक होऊन जातं, त्याच्यात गाठी राहत नाहीत, म्हणून मी इथे खिसून घेत आहे. तर आता सगळ्याच केळी जी आहेत आपल्याला इथे खिसून घ्यायची आहेत. तर मी पटापट खिसून घेते आणि जो बटाटा उकडला होता त्याचंसुद्धा साल काढायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला खिसून घ्यायचा आहे एकत्रच. तर अशा प्रकारे मी इथे केळी खिसून घेतलेली आहे आणि बटाटासुद्धा खिसून घेणार आहे. थंड झाल्यावरच खिसून घ्या, म्हणजे हाताला पोळणार नाही. आणि हे ना उकडल्यामुळे ना लगेच खिसल्या जातं, जास्त वेळ नाही लागत. तर केळी छान अशी खिसल्या गेलेली आहे. आता बटाटासुद्धा खिसून घेणार आहे. आणि ही रेसिपी ना अगदी काही वेळात होते आणि महाशिवरात्रीला ना जास्त पदार्थ तर खात नाहीत, फक्त बटाटा, केळी, शेंगदाणे हेच खातात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी थोड्या वेळामध्ये कुरकुरीत होते. तर इथे मी बटाटासुद्धा अशा प्रकारे आता खिसून घेतलेला आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही रेसिपी मी बनवलेली आहे. एकदम कुरकुरीत होते आणि खायलासुद्धा खमंग लागते. तर इथे बटाटा आणि केळी छान अशी खिसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना इथे एक मिरची खलबत्त्यात ठेचून घेतली होती, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. आता इथे ना वरईचं पीठ घेतलेलं आहे किंवा भगरचं सुद्धा पीठ म्हणू शकता तुम्ही. भगर ना थोडंसं मिक्सरला लावून घ्यायचं, म्हणजे छान असं त्याची पावडर होऊन जाईल. आता इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. भगरचं कूट आपल्याला तीन ते चार चमचे, शेंगदाण्याचं कूट तीन ते चार चमचे घेऊ शकता. आता याच्यामुळे ना कन्सिस्टन्सी छान येते, एकदम घट्ट असं पीठ होऊन जातं हे. आता आपल्याला काय करायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे साधं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही सेंधव मीठसुद्धा टाकू शकता. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कोणी जिरे खातं उपवासाला, कोणी खात नाही, कोणी कोथिंबीर खातं, कोणी खात नाही, म्हणून मी ते जिरे आणि कोथिंबीर दोन्हीही टाकलेलं नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात हाताने अशा प्रकारे कुस्करून, म्हणजे आतमध्ये छान असं सगळं जे मीठ आहे किंवा मिरची आहे छान अशी मिक्स झाली पाहिजे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेऊन याचा छान असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. तेवढंच लागलं होतं दोन ते तीन चमचे भगरच पीठ आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट, काही जास्त नाही टाकलेलं मी. आता आपल्याला ह्याच्या करून घ्यायच्या टिक्क्या. पहिल्यांदा आपल्याला लिंबाएवढा अशा प्रकारे गोळा घ्यायचा आहे, हातावर अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक थोडासा चापट आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे टिक्की करून घ्यायची आहे आपल्याला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टिक्की बनवू शकता किंवा लाटून छान आपलं तुम्हाला आवडेल तसा कट करून घेऊन सुद्धा तुम्ही तळू शकता. तर मी अशा प्रकारे करते, याच्याला जास्त वेळ नाही लागत आणि पटापट होतं म्हणून मी अशा प्रकारे करते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला आकार किंवा शेप देऊ शकता. तर पटापट मी टिक्क्या बनवून घेणार आहे. एकदम छान झालेल्या आहेत, जास्त काय आपल्याला प्रेस करायची गरज नाही, एक छान अशा मिळून येत आहेत. आणि ना हे इतक्या टेस्टी लागत आहेत, एकदम तोंडाला अशी चव येते. तर उपवासाच्या दिवशी आपल्याला तोंड काहीच खायचं नसतं, तेव्हा काय खाऊ काय खाऊ असं नेहमी होत राहतं. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. याला चाटसुद्धा बनवू शकता तुम्ही ह्या रेसिपीला. हे बनवल्यानंतर छान दही वगैरे जर कुणाला उपवासाला खायचं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा टाकून किंवा दह्याला लावूनसुद्धा हे खाऊ शकता, इतकं टेस्टी होतं हे. तर अशा प्रकारे सगळ्या टिक्क्या मी बनवून घेतलेल्या आहेत अगदी थोड्या वेळामध्ये. आता आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे एकदम कुरकुरीत असं. तर आता तेल आपण तापायला ठेवूयात. त्याच्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर एक एक टिक्की आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे. तर तेल खूप गरम आहे, थोड्या वेळाने ना गॅसची फ्लेम स्लो करा, म्हणजे आतमधून जी सुद्धा टिक्की जी आहे छान तळेल. आणि केळी आणि बटाटा आहे त्याच्यामुळे ना खूप कुरकुरीतपणा येतो आणि खमंगसुद्धा लागतात हे. एका साईडने छान तळल्यानंतर आपल्याला पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला मस्त असं तळून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडने पलटवतीये आणि एकदम छान असं कुरकुरीत कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे, याचा कलर चेंज होईपर्यंत. तर इथे मस्त असा कलर चेंज झालेला आहे, कुरकुरीत कलर आलेला आहे. तरी दोन मिनटं मी छान असं परतून अजून घेतलेलं आहे, याला तळून घेतलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण तेल निसरून अशा प्रकारे वड्यांचं किंवा टिक्कीचं बाहेर काढून घ्यायचं आहे. तुम्ही वडेसुद्धा म्हणू शकता अगदी आपल्या सोप्या भाषेमध्ये. आता तेलाच्या बाहेर काढून घेतलेला आहे आणि जे राहिलेल्या टिक्क्या आहेत किंवा वडे आहेत ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
आणि ते सुद्धा आपल्याला कुरकुरीत कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर सगळ्याच मी इथे टिक्क्या किंवा वडे तळून घेतलेले आहेत आणि दोन हिरवी मिरचीसुद्धा मी तळून घेतलेली आहे. आपले टिक्क्या वडे दोन्ही रेडी आहेत. इतके टेस्टी झाले होते ना, खूप मस्त झाले होते. तुम्ही सुद्धा ट्राय करा. याला ना नॉर्मल दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवू शकता तुम्ही. असं जरी खाल्लं तर ना खूप टेस्टी लागतं. बाहेरचं आवरण इतकं कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट मौसूद झालेलं आहे. तर नक्की ट्राय करा ह्या शिवरात्रीला. शिवरात्रीलाच म्हणून नाही, कोणती एकादशी असो, चतुर्थी असो, काहीही असो, त्या उपवासाला तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तर नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल, कोणी पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर ना मी जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं येईल, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Bye bye.